Beed citizen live update.
यश ढाका हत्या प्रकरणातील मास्टरमाइंड आणि कट रचणारा गणेश शिराळे याला आरोपी न करता पोलीस प्रशासन या गंभीर प्रकरणात दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करत संतप्त जमावाने जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आक्रोश केला. यशच्या मारेकऱ्यांसह पोलीस प्रशासनाविरुद्ध असलेला जनआक्रोश आज रस्त्यावर पाहायला मिळाला. या मोर्चात विविध पक्ष, संघटना, पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सामान्य नागरिक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. यशचे आई वडील, कुटुंब आणि नातेवाईकांनी देखील या मोर्चात सहभागी होऊन न्याय द्या म्हणून प्रशासनाकडे टाहो फोडला. बीड शहरातील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापासून सुरू झालेला मोर्चा माळीवेस, सुभाष रोड, छत्रपती शिवाजी महाराज बेक, नगर रोड मार्गे जिल्हाधिकारी कार्यालयावर धडकला. यावेळी मोर्चात उपस्थित अनेकांनी जमावाला संबोधित केले. न्याय द्या, यशच्या मारेकऱ्यांना कठोर शिक्षा करा यासह बीड पोलिसांची भूमिका संशयास्पद अशा आशयाचा फलक हातात घेऊन आंदोलक या मोर्चात सहभागी झाले होते. या संदर्भात जिल्हाधिकाऱ्यांना दिलेल्या निवेदनात म्हटलं आहे की पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी आठ ते साडेआठच्या दरम्यान शहरातील माने कॉम्प्लेक्स परिसरात यश देवेंद्र ढाका याची निर्घृणपणे हत्या करण्यात आली. या प्रकरणातील चार आरोपी अटक करण्यात आले असून यातील मास्टरमाइंड आणि कट रचणारा गणेश गोरख शिराळे अद्यापही फरार आहे. पोलिसांना वारंवार विनंती करूनही गणेश शिराळे यास अद्यापही आरोपी न करता पोलीस विभाग या गंभीर प्रकरणाकडे दुर्लक्ष करतायत. जनआक्रोश मोर्चाच्या माध्यमातून सामान्य बीडकर न्यायालयाच्या मागणीसाठी रस्त्यावर उतरला. मास्टरमाइंड गणेश शिराळे यास तात्काळ अटक करत गुन्हा नोंद करण्यात यावा. यश ढाका खून प्रकरणातील सर्व आरोपींना फाशीची शिक्षा देण्यात यावी. यश ढाका खून प्रकरणातील खटला अंडर ट्रायल चालविण्यात यावा. यश ढाका खून खटल्याचा विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करण्यात यावी. यश ढाका याच्या कुटुंबियास पन्नास लाख रुपये आर्थिक मदत करण्यात यावी. यश ढाका यांच्या परिवारातील एका सदस्याला शासकीय नोकरी देण्यात यावी. यश ढाका हत्या प्रकरणी फरार आरोपींना लवकरात लवकर अटक करावी. यश ढाका खून प्रकरणी विशेष तपास पथक स्थापन करावी आदी मागण्यांचं निवेदन देण्यात आलं. सदरील मागण्यांचा तात्काळ विचार न झाल्यास जनआक्रोश मोर्चानंतर विभागीय स्तरावर आणि यानंतर मंत्रालयावर न्यायाच्या मागणीसाठी भव्य स्वरूपाचं आंदोलन उभं करण्यात येईल, याची गंभीर दखल जिल्हा प्रशासनानं घ्यावी असं निवेदनात म्हटलंय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.